मिसळ तर आपण खातोच, पण आज मी बनवली आहे तर्रीदार आणि एकदम झणझणीत Mix kaddhanyachi usal. उसळ बनवण्यासाठी शिल्लक राहिलेले कडधान्य एकत्र करून 8 ते 10 तास छान भिजत ठेवले होते. भिजलेल्या कडधान्यांना छान मोड येऊ दिले आहेत. कडधान्याला मोड आल्यामुळे यामधला वातुळपणा कमी होतो. शिवाय मोड आलेले कडधान्य आरोग्यासाठी देखील फायदेशीर असतात. यामध्ये भरपूर जीवनसत्व असतात. आता हे कडधान्य मी कुकरला शिजवून घेणार आहे. यासाठी कुकरच्या भांड्यामध्ये पुरेसं पाणी घ्यायचं आहे. पाणी थोडं कोमट गरम झाल्यानंतर यामध्ये मी थोडी हळद घातली आहे, अगदी थोडं मीठ घातलेलं आहे. हळद आणि मीठ पाण्यामध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये मोड आलेले कडधान्य घालायचं आहे. आता कुकरला झाकण लावून आपण 3 ते 4 सिट्ट्या करून हे कडधान्य छान शिजवून घेणार आहोत. कडधान्य छान भिजलं गेलं आहे, यासाठी कडधान्य शिजण्यासाठी जास्त सिट्ट्या करण्याची गरज लागणार नाही. कडधान्य शिजण्यासाठी ठेवले आहे तोपर्यंत आपण वाटण तयार करून घ्यायचे आहे. वाटणासाठी इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, 1 चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे, 1 चमचा बडीशेप घेतलेले आहेत. हे कच्चे बडीशेप आहेत. 10-12 लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा, छोटा दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 2 ते 3 लवंगा आणि एक हिरवी वेलची घेतली आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो घेतला आहे आणि एक तमालपत्र घ्यायचं आहे. वाटण्यासाठी कांदे उभे पातळ चिरून घेणार आहे. कांदा चिरून झाला की आपल्याला हा कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तेल हलकं गरम झालेलं आहे. उभा पातळ चिरून घेतलेला कांदा या तेलामध्ये मी परतून घेणार आहे. मी 2 कांदे घेतले होते, त्यापैकी 1.5 कांदाच इथे उभा पातळ चिरून घेतलेला आहे. अर्धा कांदा मी फोडणीसाठी वापरणार आहे. तुम्ही जर लहान आकाराचे कांदे घेणार असाल तर पूर्ण दोन्ही कांदे आपल्याला वाटण्यासाठी वापरायचे आहेत. हा कांदा ना मी तेलामध्ये छान सोनेरी रंग येईस्तोवर परतून घेणार आहे. कांद्याला ना हलका असा गुलाबी रंग आलेला आहे. यामध्ये मी काही कढीपत्त्याची पानं घालणार आहे. 6 ते 7 कढीपत्त्याची पानं, आलं आणि लसूण देखील घालत आहे आणि कांद्यासोबतच आलं लसूण देखील मी परतून घेणार आहे. कांद्याला ना छान सोनेरी रंग आलेला आहे. मस्त असा कांदा भाजला गेला आहे. आता यामध्ये आपण घेतलेले खडे मसाले देखील घालायचे आहेत. अर्धा इंच दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 3 लवंगा घेतल्या आहेत, एक हिरवी वेलची घातली आहे, 1 चमचा तीळ घेतले आहेत ते देखील यामध्ये घालायचे आहे, जिरं घेतलेलं आहे 1 चमचा, बडीशेप देखील यामध्ये मी घालणार आहे आणि पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. म्हणजे साधारण 3 मोठे चमचे इथे मी सुकं खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे, ते देखील कांद्यासोबतच छान परतून घेणार आहे.
आपल्याला ना सुकं खोबरं छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. हे वाटण ना तेलामध्ये व्यवस्थित भाजलं जाणं खूप महत्त्वाचं आहे. कांदा खोबरं तेलामध्ये परतून घेताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवूनच कांदा आणि खोबरं छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. यामध्ये ना मी काही कोथिंबीरची देठं घेतलेली आहेत, ती देखील घातली आहेत. कोथिंबीरच्या देठाला खूप छान अशी चव असते. आणखी थोडा वेळ हे सर्व जिन्नस परतून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला बंद करायची आहे. कांदा आणि खोबरं छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढायचं आहे आणि कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे वाटण छान वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटून झाल्यानंतर लगेचच आपण उसळ बनवायला घेणार आहोत. ज्या कुकरमध्ये आपण कडधान्य शिजवून घेतली आहे त्याच कुकरमध्ये मी उसळ बनवणार आहे. कडधान्य शिजवून झाल्यानंतर ते मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतले आहे. आता या भांड्यामध्ये 3 चमचे तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडी मोहरी घातली आहे. मोहरी छान फुलली की त्यानंतरच आपल्याला फोडणीसाठी बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. 2 कांदे मी वाटण्यासाठी घेतले होते, पण त्यामधला 1.5 कांदाच वापरलेला आहे वाटण्यासाठी आणि जो अर्धा कांदा मी बाजूला ठेवला होता तोच मी बारीक चिरून घेतला आहे आणि फोडणीसाठी वापरला आहे. मिसळ असो किंवा उसळ असो, इथे ना तेलाचा थोडा जास्त वापर होतो. फोडणीसाठी घातलेला हा कांदा अगदी 3 ते 4 मिनिटं ह्या तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतल्यानंतर कांद्याचा ना छान रंग बदललेला आहे. आता उसळणं छान दाटसर होण्यासाठी यामध्ये 1 चमचा भरून मी बेसन घातलेला आहे. कांद्यासोबतच आपल्याला बेसन पीठ देखील व्यवस्थित खरपूस असं परतून घ्यायचं आहे. बेसन पिठाला ना छान खमंगपणा आला पाहिजे, यामुळे ना आपल्या उसळीची जी चव आहे ना ती देखील छान लागते. तुम्ही जर इथे आलं लसूणची पेस्ट घालणार असाल तर आलं लसूणची पेस्ट घालण्याआधीच बेसन पीठ कांद्यासोबतच आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे मी ना कोणतेही पावडर मसाले घालण्याआधी किंवा टोमॅटो घालण्याआधी देखील बेसन पीठ कांद्यासोबत छान परतून घेतलेलं आहे. आणखी 5 मिनिटं हा कांदा आणि बेसन पीठ मी व्यवस्थित ह्या तेलामध्ये परतून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता बेसन पिठाचा आणि कांद्याचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. बेसन पीठ छान भाजून घेतल्यामुळे बेसन पिठाचा छान खमंगपणा देखील येऊ लागलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो छान मऊसूद होईस्तोवर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. आता एक चमचा भरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर या फोडणीमध्ये घालणार आहे. थोडी कोथिंबीर अशा पद्धतीने फोडणीमध्ये घातल्यामुळे या कोथिंबीरीची चव ना उसळीमध्ये छान उतरते. यानंतर यामध्ये 7-8 कढीपत्त्याची पानं देखील फोडणीमध्ये घालायची आहेत. आणखी थोडा वेळ हे जिन्नस मी व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे. मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं कांदा खोबऱ्याचे जे वाटण आहे ना ते यामध्ये संपूर्ण वाटण मी घालणार आहे.
कांदा आणि खोबरं आपण तेलामध्ये सुरुवातीला देखील परतून घेतलेलं आहे, तरी देखील हे वाटण मी तेलामध्ये आणखी थोडा वेळ परतून घेणार आहे. हलका असं या वाटणाला तेल सुटू लागलं की यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. जितकं हे वाटण आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊ ना तेवढीच आपल्या या उसळीची चव आणखी छान वाढणार आहे. यासाठी वाटण ना आणखी 1-2 मिनटं तेलामध्ये मी परतून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या वाटणाला ना हलकंसं तेल सुटू लागलं आहे. आता यामध्ये थोडं हिंग घातलेलं आहे. उसळीला ना छान रंग यावा यासाठी 2 चमचे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे. 1 चमचा घरगुती लाल तिखट, 1 चमचा इथे मी कांदा लसूण मसाला वापरला आहे. तुम्ही याऐवजी कोणताही मिसळ मसाला घातला तरीही चालेल. पावडर मसाले घालताना आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यानंतर आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. इथे 1 चमचा भरून धना पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा इथे गोडा मसाला घेतला आहे. गोडा मसाला नसेल तर तुम्ही त्याऐवजी गरम मसाला घेतला तरीही चालेल. गॅसची फ्लेम आता बंदच आहे. आता हे सर्व पावडर मसाले आपल्याला या फोडणीमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आता हे सर्व पावडर मसाले ना छान या फोडणीमध्ये मी परतून घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम आता आपल्याला चालू करायची आहे. मसाले करपू नयेत यासाठी यामध्ये अगदी थोडं पाणी घालत आहे. पाणी घालताना थोडं कोमट गरम पाणी यामध्ये घालायचे आहे, म्हणजे या पावडर मसाल्यांचा संपूर्ण अर्क ना या फोडणीमध्ये छान उतरेल, मसाले छान एकजीव होतील. फोडणीमध्ये ना तमालपत्र घालायचं राहून गेलेलं आहे, यासाठी आता हे तमालपत्र मी आता घालत आहे. सुरुवातीला तेलामध्ये आपण जेव्हा मोहरी घातली तेव्हाच आपल्याला हे तमालपत्र घालायचं होतं, पण राहून गेलं आहे, ते मी आता घालत आहे. आणि ही फोडणी ना छान माझी परतून झालेली आहे. सर्व पावडर मसाले या फोडणीमध्ये छान मिक्स करून घेतलेले आहेत, छान एकजीव झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना ना मीठ थोडं बेताने घालायचं आहे, कारण की कडधान्य शिजवताना देखील आपण कडधान्यामध्ये मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता शिजवून घेतलेले कडधान्य ना ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे. शिजवून घेतलेलं कडधान्य आपल्याला पाण्यासहितच घालायचं आहे. जर तुम्हाला वेगळा कट तयार करायचा असेल तर हे पाणी वेगळं काढून घ्यायचं आहे. तुम्ही आत्ताच या उसळीचा रंग बघू शकता, छान या उसळीला रंग आलेला आहे आणि मस्त असं सुगंध देखील येत आहे. शिजवून घेतलेलं कडधान्य यामध्ये घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. उसळ बनवण्यासाठी ना जास्त वेळ लागणार नाही, कारण कडधान्य देखील छान शिजली गेली आहेत आणि वाटण देखील आपण तेलामध्ये ना छान परतून घेतलेलं आहे, त्यामुळे आता ही उसळ बनवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही.
गॅसची फ्लेम मी मध्यम ठेवली आहे. 5 ते 6 मिनटं झाली आहेत. छान दणकून अशी या उसळीला उकळी आलेली आहे. उसळीमध्ये पाणी कमी वाटत असेल तर यामध्ये तुम्ही पाणी घालू शकता. आवश्यकतेनुसार कोमट गरम पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. इथे आपली ही उसळ तयार झालेली आहे, पण गॅस बंद करण्याआधी यामध्ये 1 चमचा भरून चिंच गुळाचा कोळ घालणार आहे. चिंच गुळाचा कोळ घातल्यानंतर पुन्हा एकदा ही उसळ व्यवस्थित मी मिक्स करणार आहे आणि एखाद मिनिटानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. गॅसची फ्लेम बंद करून झाल्यानंतर आपल्याला बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि इथे आपली तयार झाली आहे मस्त झणझणीत आणि Taridar mix kaddhanyachi usal. गरमागरम उसळ नुसत्या गरमागरम भातासोबत किंवा भाकरीसोबत खायला देखील खूप छान लागते, पण आज ही उसळ पावासोबत सर्व करणार आहे. सुरुवातीला Mix kaddhanyachi bhaji घातल्यानंतर यावर छान असा रस्सा घालायचा आहे. रस्सा घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मिक्स फरसाण घ्यायचा आहे किंवा शेव घालू शकता. बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे आणि वर थोडी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. जेवणाला रोज रोज काय बनवावं हे सुचत नसेल तर तुम्ही देखील ही Mix kaddhanyachi usal नक्की घरी बनवून बघा. गरमागरम भातासोबत किंवा भाकरीसोबत खायला जितकी ही उसळ छान लागते ना, तितकीच ही उसळ पावासोबत खायला देखील छान लागते. तर पावासोबत खाण्यासाठी मस्त झणझणीत आणि Taridar mix kaddhanyachi usal इथे तयार झाली आहे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.